रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या अभंग मालिकेतलं पाचवा अभंग घेणार आहोत. तुकाराम महाराजांच्या अभंगाचं निरूपण आपण पाहणार. हा पाचवा अभंग जो निवडलेला आहे की नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतराचे, न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. याविन आणिक असता साधन, वाहतसे आन विठोबाचे. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो येथे. याचा एक थोडक्यात अर्थ सांगतो, नंतर आपण निरूपणाकडं वळूया. की हरिनाम संकीर्तन, संकीर्तन म्हणजे नामस्मरण, कीर्तन म्हणजे टाळ घेऊन गाणं त्याला संकीर्तन असं म्हणतात असं नाही आहे. नामस्मरणाला सुद्धा संकीर्तन असं म्हणतात की देवाची सतत आठवण काढणे. हे साधन खूप सोपं आहे. कलियुगामध्ये नामस्मरणालाच जास्त महत्त्व दिलेलं आहे. त्या योगे अनेक जन्मांची पापे जळून नष्ट होतात. नामस्मरणाशिवाय इतर कोणतेही प्रयत्न अथवा कष्ट नको किंवा वनामध्ये जाणेसुद्धा नको. नामस्मरणाने नारायण घरी येतो. एका ठिकाणी एकचित्ताने बसून आवडीने अनंताला आळवावे. आळवावे म्हणजे स्मरण करावे. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा हा मंत्र सदैव जप करावा. त्याशिवाय इतर कोणतेही साधन नाही. मी विठोबाची शपथ घेऊन सांगतो, तुकाराम महाराज सांगतात, हे साधन सगळ्यात सोपे आहे. त्याच्यामध्ये जो शहाणा आहे तो इथं येऊन नामस्मरण करेल आणि आपल्या इच्छा पूर्ण करून. आता तुकाराम महाराजांनी नामस्मरणाचं महत्त्व किती प्रचंड आहे हे नामस्मरण स्वतः त्यांनी अनुभवलेलं आहे, म्हणून ते आपल्याला सर्वसामान्याला कळकळीने हा समजून या अभंगातून सांगतात की बाबांनो, नामस्मरण करा, तुमचं कल्याण होईल. नामस्मरणाचे महत्त्व तुकाराम महाराजांनी इतकं इतर कोणी अनुभवलेलं आहे का? कारण तुकाराम महाराज तपश्चर्याला बसले, 12 वर्ष त्यांनी अन्नपाणी घेतलं, असं कधी ऐकलं का नाही? ते सतत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जप त्यांना ज्या गुरुने दिला तर जपाच्या जीवावर त्यांनी सदेह वैकुंठ गमन केलेलं आहे. त्यांचे जे गुरु होते बाबाजी चैतन्य यांनी त्यांना रामकृष्ण हरीचा जप दिला आणि तोच त्यांनी मनामध्ये ठसवलं आणि रात्रंदिवस त्याचा अनुभव सुरू केला. त्या नामस्मरणाच्या शक्तीच्या जीवावर इंद्रायणीमध्ये त्यांची जी गाथा बुडवली गेली होती ती पुन्हा इंद्रायणी नदीने त्यांना वर आणून दिली आणि ती कोरडी राहिली. साक्षात भगवंत सगळीकडे दिसू लागला. हा अनुभव त्यांनी अनेक अभंगामधून लिहून ठेवलेला आहे. आता नामस्मरणच का करायचं नाही का? कारण ते सगळ्यात सोपं आहे. कधी करा, कुठेही करा, त्याला काळ वेळ हे काही नाही. तुमच्या मनात आलं करायचं. ती जागा कोणती आहे, ते ठिकाण कोणतं आहे, ती वेळ कोणती आहे, काही नाही. मध्येच रात्री जाग आली उठायचं, नामस्मरण करायचं. स्मशानात बसले, समोर कोणा नातेवाईकाचे चालू आहे, मनातल्या मनात स्मरण चालू ठेवलं तरी चालतं. आंघोळीला बसले तरी नामस्मरण चालू ठेवतात. जेवायला बसले मनातल्या मनात नामस्मरण चालू ठेवतात. वामन पंडित म्हणून एक संत होऊन गेले, त्यांनी लिहिलंय, अहो जाता येता उठता बसता कार्य करिता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता घरीदारी शय्येवरी रथी सुखाच्या अवसरी समस्तांची लज्जा त्यजूनी भगवत चिंतन करे. आता पहिली महत्त्वाची गोष्ट काय की आपल्याला जप घेऊन नाहीचं किंवा कोणाच्या नामस्मरणाची लाज वाटते लोकांना, काय रे म्हातारा झाला का तू? देवाचं नामस्मरण म्हातारपणी घ्यावं ही एक आपली गोड संकल्पना आपल्या लोकांमध्ये आहे. कोणी ज्ञानेश्वरी वाचलं काय म्हातारं झालं काय, म्हातारपणी वाचायचं. ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? ज्ञानेश्वरी वयाच्या कितव्या वर्षी लिहिली? 16व्या वर्षी. म्हणजे ते 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहितात आणि तुम्ही वाचायला मात्र 61व्या वर्ष घेतात. हा कुठला न्याय? ज्ञानेश्वरी ही 16व्या वर्षापासूनच वाचायला सुरुवात झाली पाहिजे, तरच तुम्हाला ते जीवन तुमचं सुखकर होतं. सगळं आयुष्य संपल्यानंतर ज्ञान झालं, अरे मी हे चुकलो, असं वागायला पाहिजे होतं, त्याचा उपयोग काय? नामस्मरणसुद्धा लहान पोरांना शिकवलं तर ते त्यांच्या आयुष्यामध्ये संकटाला तोंड देण्याची ताकद त्यांना येते. संत ज्ञानेश्वर महाराजसुद्धा आपल्या हरिपाठाच्या 21व्या अभंगात सांगतात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरत. नामस्मरण करायला काळ वेळ काही पाहायची गरज नाही. पद्मपुराणामध्ये सुद्धा भगवान सांगतात, त्याच मे मंगल नाम जप पापात प्रमुच्यते, दिवानिशी संध्याया सर्व कालेषु संस्मरेत, अहर्निशं स्मरे नाम कृष्णं पश्यति चक्षुषः, अशुचिर्चिवा शुचिर्वपी सर्व कालेषु सर्वदा. याचा अर्थ असा आहे, भगवान सांगतात की ते माझे मंगल नाम जर दिवसा रात्री संध्याकाळी सर्व काळ मनुष्य जपत असेल तर तो पापापासून मुक्त होतो. सदैव नामस्मरण केल्याने श्रीकृष्णाचे प्रत्यक्ष दर्शन होते. अशुद्ध स्थितीत असो वा शुद्ध स्थितीत असो, सदैव नामस्मरणाने क्षणभरात संसारातून मुक्ती मिळते. यात एक 2 मिनटं तुम्हाला समजून सांगतो. लोकांना काय वाटतं, आंघोळ झाल्यावर देवाचं स्मरण करा. पद्मपुराण सांगितलं, शुचिरभूत नसलं तरी चालेल. आंघोळीच्या आधीसुद्धा सकाळी तुम्ही उठले, लवकर उठले, आंघोळ वगैरे करायला अवकाश आहे, देवाचं स्मरण करा, घ्या माळ आणि जप करा. आंघोळ केल्यानंतर शुद्ध होऊन देवाचं नाव घ्यावं असं नाही. काळ वेळ नाम उच्चारिता नाही, कोणताच काळ त्याला अशुभ नाही. <clears throat> तुम्ही आंघोळ झालेली असो अथवा नसो तर तुम्हाला देवाचं नामस्मरण सोपं. सकाळी संध्याकाळी जेवणाची वेळ आहे, स्मशानभूमीत बसलो, कमी कुठं वाईट ठिकाणी बसलो, कुठंही देव सगळीकडं आहे. नामस्मरण करण्यासाठी वनामध्ये जंगलामध्ये जाण्याची गरज. आता आपण कथांमध्ये पुराणामध्ये वाचतो की राजाने सर्व संघ परित्याग केला आणि जंगलामध्ये वनामध्ये निघून गेला. आता आपल्याला वनच सापडत, जे काही जंगल आहे तिथंसुद्धा लोक जंगल पाहण्यासाठी म्हणून गर्दी करतात. बागेत बसलं तरी तिथं गर्दीच असते. तुम्हाला एकांत हा फक्त घरीच मिळू शकतो, कुठेही बाहेर तुम्हाला एकांत मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला वनात जायची गरज नाही, संन्यास घ्यायची गरज नाही. तुम्हाला आपल्या घरामध्ये मांडी ठोकून बसायचं, मांडी घालता येत नसेल तर खुर्चीवर बसायचं आणि नामस्मरण चालू करायचं. <clears throat> मग एकच माळ पूर्ण झाली नाही, मधीच उठलं, काही नाही. 10 वेळा नामस्मरण करून उठावं लागलं चालतं. त्या 10 नामस्मरण केलं याचंच पुण्य तुमच्या पदरी आपोआप जडलं जातं. जेवढा वेळ जमत तेवढा वेळ करायचं, असं नियम घालून नाही घ्यायचं माझे 2 माळ झाल्याच पाहिजे, मग कोणी हाक मारली तरी मी उठणार नाही, असं नाही. मी 50 वेळा नाव घेतलं, बायकोने हाक मारली, उठायचं. काम तिथं झालं की पुन्हा जप चालू करायचा. व्यवहार ज्ञान जवळ पाहिजे. असं बंधनं घालून घेतलं की कुठलीच गोष्ट साध्य होत नाही. म्हणून पश्यंती मध्यवा वैखरी माणीमध्ये नामस्मरण प्रयत्नपूर्वक झाले की ते शक्य होतं. काय शक्य होतं? <clears throat> ते आपण नामस्मरण आलं की देवाचं ध्यान डोळ्यासमोर येत नाही.
कोणाच्याच येत नाही पहिल्यांदा. लहान मुलाला शाळेत घातलं की तो लगेच 1 ते 10, 100 पाढे लिहून म्हणतो का? का त्याला लगेच अ आई पहिल्या दिवशी येतं का? नाही येत. त्याला बाई शिकवतात असा शून्य काढ, शून्य काढ, नुसतं एवढंच काढ, मग नुसते उभी रेघ काढ, उभी रेघ काढ, मग त्याला अ काढतायत मग एक काढतायत नाही का? मग शून्याला काडी जोडली की एक होतो. असं हळूहळू तो पुढे जातो. तसंच नामस्मरणाची सुद्धा गत आहे की तुम्हाला महिनाभर पहिलं मन स्थिर होणारच नाही. जपमाळ चालू आहे आणि दुसऱ्याच काहीतरी गोष्टी आठवतील, आठवते ना, त्या जिभेला ती सवय लागते. जिभेला सवय लागली की तुम्ही कुठेही बसला, झोपेत असला तरी ओम नमो भगवते वासुदेव जप चालू होतो. ती सवय जिभेला लागणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून ती आपल्याला सवय करून घेणं गरजेचं आहे. एकदा जिभेला सवय लागली, परापश्यंता मध्यमा वैखरी. वैखरी वाणी म्हणजे रामदास स्वामी सांगितले, प्रभाते मनी रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वाजावा. वैखरी म्हणजे का आपण बोलतो ती वैखरी वाणी. मग आपल्या जप सुरुवातीला काय होतं वैखरी नाही का, रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे रामकृष्ण हरे, मग आपण बोलतो, कानाने ऐकतो नाही का, मग आपलं मन स्थिर व्हायला लागतं. मध्यमा वाणीमध्ये जातो, म्हणजे आपण तोंडाने आवाज तरी येत नाही पण मनातल्या मनात बोलल्यामुळे घशाच्या नसा हालताना दिसतात. आणि नंतर वैखरी वाणी की तुम्हाला ते हलणंसुद्धा बंद होतं, हृदयामध्ये नामस्मरण चालू होतं. आणि मग परावाणी म्हणजे तो वाणी आपल्या हृदयात उतरते आणि भगवंताचं एक क्षणभर दर्शन आपल्याला होतं, तिला परावाणी म्हणतात. हळूहळू आपले स्टेप जाणार आहे. पोरगं 5 वर्ष झाले की दहावीची परीक्षा देऊ शकत नाही, तसंच आहे नामस्मरणाचं आहे. त्याच्यामुळे माझं मन लागत नाही, माझं स्थिर होत नाही असं वाईट वाटून घ्यायचं काही कारण नाही. तुकाराम महाराज सांगतात ते नामस्मरणासारखं दुसरं साधनच नाही सोपं. त्याच्यासाठी त्यांचा एक अभंग आहे, खूप सुंदर आहे, त्याच्यावर सुद्धा एकदा मी प्रवचन करणार आहे, पण आता समजून सांगतो की या गोष्टीला आहे की समुद्र वलयांकित पृथ्वीचे दान करिता समान नये नामा. समुद्राने वेढलेली अख्खी पृथ्वी दान धर्मात दिली, दानाने पुण्य मिळतात सांगतात ना, तरीसुद्धा नामस्मरणा एवढं पुण्य त्या दानाने लाभत नाही. म्हणून कोणी न करावं आळस, म्हणा रात्रंदिवस राम राम. सकळ ही शास्त्रे करिता पठन वेद, सरीन गोविंद नामे. वेदशास्त्र पठन केले तर पुण्य लागतं नाही का, वेदशास्त्र संपन्न अशी पदवी लावतात काही जण. तर वेद पठन झाले की पुण्य लागतं, पण तुकाराम महाराज सांगतात की सगळे शास्त्र, 6 शास्त्र, 4 वेद पठन केले तरी गोविंद नामस्मरणाने जे पुण्य मिळतं त्या वेद पठनाने मिळत नाही.
सकळी तीर्थे प्रयागादी काशी करिता नामाशी तुळतीना. प्रयागला जाऊन त्रिवेणी संगमात स्नान केलं, काशीला जाऊन स्नान केलं, गंगेमध्ये महादेव दर्शन घेतलं, पुण्य मिळतं. पण तुकाराम महाराज सांगतात की सकळही तीर्थे प्रयागादी काशी करता नामाशी तुळतीना, तरी पण नामस्मरणाचं जे पुण्य आहे त्याची तुलना होऊ शकत नाही. करवती करमरी देहाशी दंड, तपश्चर्या केली, कडक उपास केला, शरीर देह वाळवला, मी पाणी न घेता उपास केला, करिता समान नये नामा, तरी त्याचं पुण्य जे आहे ते नामस्मरणा इतकं होत नाही. तुका म्हणे आहे ऐसा श्रेष्ठाचार, नाम हेची सार विठोबाचे. म्हणून काही बाकीचे उद्योग करण्यापेक्षा भगवंताचं नामस्मरण करावं, त्याने तुम्हाला जास्त पुण्य मिळेल आणि तुमच्या जीवनाचं कल्याण झालेलं दिसून येईल. सगळ्यात सोपं नामस्मरण आहे. तो अनुभवण्याचा विषय सांगून कोणाला समजणारा नाही. नामस्मरणाने देव दिसतो का नाही तुम्ही अनुभव घेऊन पहा. नामस्मरणाने हळूहळू भगवंताचं चित्र आपल्याला दिसायला लागतं, क्षणभर भगवंताचं दर्शन होतं आणि इथं जो आनंद होतो तो कोणाला सांगतासुद्धा येत नाही. परमेश्वराचं क्षणभर दर्शन होणं हृदयामध्ये, किंवा आपण डोळे मिटले देवासमोर भगवंत आपल्या मनात आहे तसा दिसणं, की तो जो आनंद हृदयात होतो तो प्रत्येकाचा प्रत्येकालाच अनुभवता येतो, तो सांगता येत नाही. म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करावं, तुकाराम महाराजांचा आग्रह आहे. आणि मग तुम्ही नामस्मरण कोणतंही करा, सगळे देव एकच आहेत, नाही का? एका माणसाला कोणी मामा म्हणतो, कोणी काका म्हणतो, कोणी बाबा म्हणतो, बायको आहो म्हणते, आई बाळ्या म्हणते, तरी तो सगळ्यांना ओ देतो, कारण त्याला कोण हाक मारतोय लक्षात येतं. तसं भगवंताचं कोणतंही नाव घ्या, भगवंताला ते समजतं, हा मला हाक मारतोय, आणि मग तुमच्या आयुष्याचं कल्याण झालेलं तुम्हाला दिसून येईल. आज आपण इथं थांबू. माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, की तुम्ही ऐका, इतरांना पाठवा. माझ्या यूट्यूब चॅनलवर हरिपाठ, त्याच्यानंतर पसायदान, ज्ञानेश्वरी यांची प्रवचनं आहेत. आणि आता तुका म्हणे तुकाराम महाराजांच्या अभंगाचं हे पाचवं प्रवचन आपण केलेलं आहे. तुम्ही सगळ्यांना पाठवा, तुम्ही ऐका आणि तुमचे आशीर्वाद सदैव असो. रामकृष्ण हरी.